भाऊ, काय सांगाल, संजू भाऊंचं पालकमंत्रीपद त्या ठिकाणी आता नाही आणि बुलढाणा त्यांना देण्यात आलेलं आहे, काय सांगाल याच्यावरती? काही चर्चा विषय वेगळ्याच उठतात आहे किंवा फक्त झेंडा फडकवायला जायचे किंवा फक्त त्यांना तिथून काढण्यात आलेलं आहे, अशा काही अफवा सुरू आहे, काय सांगाल?
हे बघा, तुम्हा सर्व तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे की मंत्री महोदय संजय भाऊ सावकारे हे अगदी अल्पसंतोषी व्यक्ती आहेत. कुठल्याही पदाची अभिलाषा न बाळगता ते पक्षाचं काम इमानी इतबारे एवढे वर्ष झाले करत आहेत. पक्षाने दिले आणि पक्षाने काढले, त्यात वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही आहे. पण सर्वांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जरी बदललं असलं तरी त्यांच्याकडे बुलढाणा जिल्ह्याचं पालकमंत्री सहपालकमंत्रीपद हे दिलेलं आहे. पक्षाने नवीन जबाबदारी दिलेली आहे आणि भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जरी गेलं असलं तरी बुलढाणा जिल्ह्याचं सहपालकमंत्रीपद मिळत आहे आणि त्यामुळे उलट जळगाव जिल्ह्यातल्या आगामी निवडणुका बघता त्यांना पुरेसा वेळ जिल्ह्याला देता येणार आहे. कारण बुलढाणा जिल्हा हा अगदी आपला जवळचा आहे की खासदारकीमध्ये सुद्धा बुलढाणा जिल्ह्याचा मलकापूर हा मतदारसंघ आपल्या लोकसभेला जोडतो. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातनं बघता तर हे सोयीचं झालेलं आहे. आणि भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जोपर्यंत त्यांच्याजवळ होतं त्यांनी इमानी इतबारे प्रामाणिकपणे तिथं काम केलेलं आहे. एवढ्या दिवसामध्ये त्यांच्यावर कोणी एक शितोळा उडवू शकलं नाही. आणि बाकीच्या ज्या गोष्टी राजकीय गोष्टी पेरल्या जातात त्याला काही अर्थ नाही आहे. आता जे राज जे पालकमंत्रीपद मिळालं तरी जे लोक खुश नव्हते ते आता समजा बदलल्यामुळे कुठले नाखुश होणार आहेत. त्यांच्याकडनं राजकीय विरोधकांकडनं कुठली राजकीय अपेक्षा नाही, चांगली अपेक्षा नाही, ते त्यांचं कार्य करत असतात. परंतु पक्षाने दिले, पक्षाने घेतलं, पक्षांतर्गत हा विषय आहे. पक्षाने भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद विचार करून दिलं असेल, त्यानंतर आता बुलढाणा जिल्ह्याचं सुद्धा सहपालकमंत्रीपद त्यांना विचार करूनच दिलेलं असेल. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बुलढाणा जिल्ह्याचं सहपालकमंत्रीपद मिळाले. जळगाव जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा हा भौगोलिक दृष्टिकोनात अगदी जवळजवळ असल्यामुळे आणि त्यामुळे ते आणखी पुरेसा वेळ जिल्ह्याला देऊ शकतील. आणि आगामी निवडणुका निश्चितपणे त्याचा भारतीय जनता पक्ष निश्चितपणे चांगल्या याच्यात आमदार गिरीश भाऊ असतील, रक्षाताई असतील, गुलाबभाऊ पाटील असतील, संजय भाऊ सावकारे असतील, यांच्या नेतृत्वात निश्चितपणे जिंकतील.